नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर आवकाली एकोणपन्नास क्विंटल, किमान दर चार हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. चापा हरभरा. पुढील बाजार समिती दर्यापूर आवकाली तीनशे क्विंटल, किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये जात आहे. चापा हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर आवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. काबुली हरभरा. पुढील बाजार समिती मालेगाव आवकाली चौदा क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे. काटे हरभरा.